एकोणसाठ वर्ष पूर्ण करतो आहे किंवा एकोणसाठ वर्ष वर्धापन दिन साजरा करतो, हा टप्पा गाठणं सोपं नाही. ह्या प्रवासामध्ये अनेकदा संघर्ष, अडथळे, संकट ही या पक्षाच्या जीवनामध्ये आली. पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना बलिदान करावं लागलं. स्वतः शिवसेना प्रमुखांना तुरुंगवास भोगावा लागला सुरुवातीच्या काळामध्ये. आणि हे सर्व मराठी माणसाच्या न्याय्य हक्कासाठी माननीय शिवसेना प्रमुखांनी सहन केलं आणि पुढे गेले. माननीय बाळासाहेब ठाकरेंनी हा पक्ष इतका पुढे नेला, इतका पुढे नेला की त्या पक्षाचं भय सध्याच्या सत्ताधाऱ्यांना वाटलं आणि त्यांनी निवडणूक आयोगाला, न्याय यंत्रणेला हाताशी धरून एखाद्या हिटलरप्रमाणे या पक्षावरती घाव घातले. पण असे असंख्य घाव पचवून ही शिवसेना एकोणसाठाव्या वर्षात आलेली आहे. असे अनेक घाव आम्ही पचवले, यापुढेही पचवू. शिवसेनेची वाटचाल ही पुढे चालूच राहील. या संपूर्ण काळामध्ये अनेक नवीन लोक आले, आमचे अनेक सहकारी आम्हाला सोडून गेले, तरी हा पक्ष पुढे नेण्याचं धैर्य आणि कसब माननीय बाळासाहेबांनंतर सन्माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दाखवलं. शिवसेना विरोधी पक्षात उत्तम काम करत आली आणि जेव्हा सत्तेची जबाबदारी आमच्यावर आली तेव्हा आम्ही सत्तेवर सुद्धा चांगल्या प्रकारे काम करून दाखवलं. पण शिवसेनेचं भय हे सत्ताधाऱ्यांना कायम वाटत आलं. शिवसेनेचं भय सत्ताधाऱ्यांना कायम वाटत आलं आणि ते वाटायलाच हवं अशा पद्धतीनं या संघटनेची बांधणी शिवसेना प्रमुखांनी त्यानंतर उद्धवजींनी केली. आज या पक्षाचा एकोणसाठ वा वर्धापन दिन आहे. संध्याकाळी षण्मुखानंद हॉल येथे वर्धापन दिन सोहळा साजरा होईल आणि प्रथेप्रमाणे शिवसेनेचे पक्षप्रमुख हे शिवसैनिकांना मार्गदर्शन करतील आणि शिवसेनेची जी पुढली दिशा आहे राजकीय, त्या संदर्भात महाराष्ट्राला संबोधित करतील.
नाही राऊतसाहेब, एक महत्वाचं विधान आहे की जे सोबत येतील त्यांना घेऊन, नाहीतर एकाकी लढू. त्यातून काय समजायचं?
नाही, महाराष्ट्रामधले अनेक पक्ष असे आहेत की आम्ही अशी अपेक्षा करतो की महाविकास आघाडी जी आहे ही मजबूतीनं सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये उतरायला पाहिजे. ही अनेकांची भूमिका आहे. माननीय शरद पवार जे असतील, काँग्रेस असेल, ही मी महाविकास आघाडी म्हणून सांगतो सांगतो आहे. आम्ही एकत्रच आहोत.
पण एकत्र राहत असताना शिवसेना आपला विचार आणि सत्व गमावणार नाही. मग तो विचार मराठी माणसाचा असेल, विचार हिंदुत्वाचा असेल, अन्यायाविरुद्ध लढण्याचा असेल. शिवसेनेची ताकद ही त्यांच्या विचारप्रणालीमध्ये आहे, स्वाभिमानामध्ये आहे. शिवसेना कधीही सत्तेसाठी कोणापुढे झुकली नाही, वाकली नाही आणि स्वार्थासाठी तडजोडी केल्या नाही. शिवसेना ही डरपोकांची संघटना नाही, हा मर्दांचा महासागर आहे, हे लक्षात घ्या. आज देशामध्ये डी कंपनीचं राज्य सुरू आहे. भाजपचं म्हणजे डरपोक म्हणजे डी, दिल्लीमध्ये डरपोक लोकांचं राज्य सुरू आहे. हे आपण पाहिलं कशा प्रकारे ती डी कंपनी आहे. आणि महाराष्ट्रामध्ये एक खरोखरची डी कंपनी त्यांचं राज्य सुरू आहे. दाऊद इब्राहिमपासून इक्बाल मिर्चीपर्यंत आणि असे अनेक गुंडपुंड झुंड आणि त्यांचे हस्तक देशद्रोही शक्ती यांना घेऊन ही डी कंपनी महाराष्ट्रात राज्य करते. म्हणून दोन्ही ठिकाणी डी कंपनीचं राज्य आहे. एका ठिकाणी प्रत्यक्ष दाऊद, एका ठिकाणी डरपोक. या दोन डी विरुद्ध शिवसेना हा एकमेव पक्ष ताकदीनं लढतोय आणि लढत राहील. छातीवर वार झेलतोय. काही लोक पाठीवर वार करून निघून गेले, पण छातीवर वार झेलणाऱ्यांचा पक्ष आहे.
नाही, तुम्ही म्हणालात की जे सोबत येतील त्यांना बरोबर घेऊ, त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही आहे का?
आता या क्षणी नवनिर्माण सेना आणि महाविकास आघाडीत नाही आहे ना. तुम्ही जो प्रश्न विचारताय त्या प्रश्नाचा अर्थ मला समजतो आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांनी एकत्र येऊन महाराष्ट्राचं राजकारणाचे सूत्र हाती घ्यावे ही नक्कीच या राज्यातल्या जनतेची किंवा लोकांची इच्छा आहे आणि त्या इच्छेचा स्वीकार उद्धव ठाकरे साहेबांनी केलेला आहे, हे तुम्हाला वारंवार माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही विषयाला अजिबात फाटे फोडू नका. तो वेगळा विषय आहे आणि तो महाराष्ट्रासाठी भावनिक विषय आहे आणि त्या भावनिक विषयावरती काय भूमिका घ्यायची, मला वाटतं आज संध्याकाळच्या आपल्या आमच्या मेळाव्यात मार्गदर्शन करताना मला अपेक्षा आहे की उद्धवजी नक्कीच त्याच्यावरती आपली भूमिका स्पष्ट करतील.
नाही, पण आज तुम्ही अग्रलेखात सुद्धा एक प्रकारे साधच घातली की जनभावना आहे, लोकभावना आहे की दोन भावांनी एकत्र आलं पाहिजे.
आम्ही महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छितो, मराठी जनतेला सांगू इच्छितो की मराठी माणसाच्या हितासाठी, कल्याणासाठी, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी, मुंबईच्या रक्षणासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना कोणताही त्याग करायला तयार आहे. या महाराष्ट्रात आणि मुंबईत मराठी माणूस स्वाभिमानाने जगला पाहिजे यासाठी शिवसेनेची स्थापना झाली. त्या शिवसेनेचा वर्धापन दिन आहे, बरोबर. आता काही हौशे नवशे गवशे माझी शिवसेना म्हणून वर्धापन दिन साजरे करतायत. त्यांच्या जाहिराती कोणीतरी मगाशी माझ्या घरासमोर आणल्या, बाळासाहेब ठाकरेंचा फोटो आहे, काय संबंध आहे त्यांच्या बाळासाहेब ठाकरेंशी? त्यांच्या पक्षाचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे नाहीत, त्यांनी अमित शहांचा फोटो टाकायला पाहिजे. संस्था संस्था काय ते संस्थापक म्हणून त्यांच्या पक्षाचे संस्थापक अमित शहा आहेत किंवा मोदी आहेत, त्यांनी समोर अमित शहांचा फोटो टाकायला पाहिजे. आणि त्यांनी त्यांच्या पक्ष मागे त्यांनी त्यांच्या पक्षाचा वर्धापन दिन गुजरातमध्ये सुरत किंवा अहमदाबादला केला पाहिजे. त्यांचा महाराष्ट्राशी काय संबंध आहे? अजिबात नाही. पण ते करतायत, याचं कारण अमित शहाना हवं आहे मुंबई महाराष्ट्रात मराठी माणसात भ्रम निर्माण व्हावा, मराठी माणसाच्या एकजुटीचे तुकडे पडावेत, हे अमित शहा आणि मोदींचं एक स्वप्न आहे. आणि ते ते पार करण्यासाठी हे जे एस एम सी गट वगैरे आहेत त्यांनी आनंद दिघे साहेबांचा आमच्या फोटो टाकलेला आहे.
नाही, पण राऊत साहेब
आनंद दिघे हे काय शिवसेना प्रमुख नव्हते ना, लक्षात घ्या. आनंद दिघे हे ठाणे जिल्हा प्रमुख होते.
राऊत साहेब काल माजी नगरसेवकांच्या बैठकीत उद्धव ठाकरेंनी मनसेशी युती करण्यासंदर्भात नगरसेवकांचा कल किंवा कौल जाणून घेतला. त्याच बहुतांश नगरसेवकांचं म्हणणं आहे की मनसेशी युती केली तर फायदा होईल. त्यावर उद्धव ठाकरेंनी असं म्हटलंय की सर्वांना विश्वासात घेऊनच मी निर्णय घेईन. मध्यंतरीच्या काळात ज्या बैठका होत आहेत त्यातही उद्धव ठाकरे हा कल किंवा मत जाणून घेत आहे आणि त्यानंतर सर्वांशी बोलून सर्वांना विश्वासात घेऊन ते मनसेशी युती संदर्भातला आपला निर्णय घेणार आहे.
बघा, हा निर्णय घेण्याच्या पेक्षाही मी असं म्हणेन की दोन्ही बाजूलाही सकारात्मक सकारात्मक विचार आहे. कोणी म्हणणार नाही की असं होऊ नये. तुम्ही रस्त्यावर जरी रँडम कोणाला विचारलं तुमचं काय मत आहे तरी ते सांगतील. आणि ही लोकभावना जर आम्ही ओळखू शकलो नाही आम्ही मराठी माणूस म्हणून, तर तो महाराष्ट्रावर अन्याय ठरेल. आणि माननीय उद्धवजी हे अशा भूमिकेचे, अशा विचारांचे आणि अशा स्वभावाचे आहेत, ते कधीही तुटेपर्यंत ताणत नाही. नक्कीच त्यांच्या काही स्पष्ट आणि परखड भूमिका असतात. त्या भूमिकामध्ये तुम्हाला माहिती आहे की त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे की महाराष्ट्रावर हल्ले करणाऱ्या ज्या प्रवृत्ती आहेत किंवा महाराष्ट्र तोडू पाहणाऱ्या, महाराष्ट्रांना महाराष्ट्राला शत्रू समजणाऱ्या किंवा आम्ही ज्याला शत्रू समजतो महाराष्ट्राचे, अशा प्रवृत्तींबरोबर आता आपल्याला कोणालाही हात मिळवणी करता येणार नाही, ती महाराष्ट्राशी बेमानी ठरेल. आणि ही सुद्धा लोकभावनाच आहे ना, ही लोकभावनाच आहे.
नाही, पण शिंदेची शिवसेना सुद्धा प्रयत्न करते की राज ठाकरे सोबत यावेत, त्यांच्या सुद्धा चर्चा चालू आहे त्यांचा.
बघा, शिंद्यांचा एक गट आहे, एक गट आहे जो अघोरी विद्येतून निर्माण झालेला आहे. अघोरींचा एक गट सर्वत्र असतो, धर्मक्षेत्रात असतो, सामाजिक क्षेत्रात असतो, राजकीय क्षेत्रात असतो. त्यांच्याकडे फार गांभीर्यानं पाहण्याची गरज नाही, कारण दिवस रात्र ते अघोरी विद्येमध्ये गुंतलेले असतात. दुसऱ्याचं किंवा राज्याचं नुकसान कसं होईल आणि माझा कसा फायदा होईल ही अंधश्रद्धा जरी असली तरी दुर्दैवानं महाराष्ट्रात जे आम्ही पुरोगामी म्हणून मिरवतो त्या आमच्या पुरोगामीपणाला डाग लावणारी कृत्य समोर येत आहेत. अशा लोकांच्या हातात जर महाराष्ट्राचं राजकारण गेलं असेल तर हे शाहू फुले आंबेडकर प्रबोधनकार ठाकरे यांच्या महाराष्ट्राचं कमालीचं दुर्दैव आहे. आणि कोणत्या प्रकारचे लोक देवेंद्र फडणवीस यांच्या कॅबिनेटमध्ये आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी कॅबिनेटच्या बैठकीला बसण्याआधी खुर्चीखाली वाकून पाहायला पाहिजे नक्की काय आहे ते, काय येऊ शकतं.
नाही, अघोरी हा शब्द तुम्ही वापरला तर सध्या
मी जाणीवपूर्वक वापरला.
सध्या जे व्हिडिओ बाहेर येत आहेत, जे आरोप प्रत्यारोप होत आहेत, विशेषतः शिंदे गटाचे मंत्री भारत गोगावलेंचा जो video N C P Ajit Pawar गटाच्या प्रवक्त्यांनी ट्विट केला आहे, त्याआधी तुमच्या पक्षातल्या वसंत मोरेंनीही एक व्हिडिओ समोर आणला होता. तुम्ही गुवाहाटी आणि रेड्याची शिंग यावर लिहिलेलं आहे. सध्या काय सुरू आहे महाराष्ट्रात ज्या पद्धतीने हे सगळे प्रकार समोर येतात?
महाराष्ट्राला काळीमा फासणारी ही कृत्य आहेत, बरं का. महाराष्ट्रानं अंधश्रद्धेविरुद्ध कायम लढा दिला. फार मोठी परंपरा आहे महाराष्ट्राला लढ्याची. महाराष्ट्रानं धर्मांधतेविरुद्ध लढा दिला. देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी जसे मंत्र्यांचे पी ए ते तपासून घेत आहेत तसे त्यांनी मंत्रीसुद्धा तपासून घेतले पाहिजे. हे असे अघोरी विद्येमध्ये रममाण असलेले मंत्री महाराष्ट्राचं काय भलं करणार? आणि ही अघोरी विद्या जी सुरू आहे याच्याविषयी जास्त माहिती द्यायची तर ते या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एलिमिनेट करून तिथे आमचा नेता यावा यासाठी अघोरी विद्येचे प्रकार एसंशी गटाचे लोक ठिकठिकाणी करतायत. हे मी वारंवार आपल्याला सांगितलंय. माझा विश्वास नाही, मी अंधश्रद्धाळू नाही, पण हे समोर येत आहे ना. म्हणजे कोणत्या मानसिकतेमध्ये या राज्याचं मंत्रिमंडळ आहे, अर्धे मंत्री आहेत. महाराष्ट्रातल्या जनतेच्या कल्याणाशी यांना काय पडलेलं नाहीये, जनतेच्या प्रश्नाशी काय पडलेलं नाहीये, लोकशाहीशी काय पडलं नाहीये, विचारांशी काही पडलेलं नाहीये. या राज महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदावर बसलेल्या व्यक्तीला एलिमिनेट करणं, मी इंग्लिश शब्द मुद्दाम वापरतोय, कारण हा शब्द वारंवार इराण इराक इराण इस्रायल युद्धामध्ये आलेला आहे. इस्रायलनं इराणच्या काही प्रमुख नेत्यांना एलिमिनेट केलं अनेक माध्यमात, त्यांचे जनरल्स असतील, डिफेन्स सेक्रेटरी असतील. तसं एस एन सी गटाच्या लोकांना, मंत्र्यांना या अघोरी उपक्रमाद्वारे भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांना त्या पद्धतीनं एलिमिनेट करायचं आहे. आता ह्याच्यावरती तुम्ही काही लोक टीका करतील, पण वारंवार याविषयी बोललो आहे मी. आणि जो प्रकार समोर आला आहे, जी छायाचित्र आणि जे व्हिडिओ समोर आले, हे त्यासाठीच होतं, हे त्यासाठीच सुरू आहे आणि अनेक वेगळ्या वेगळ्या पातळ्यांवर चालू आहे. अगदी साताऱ्यापासून महाडपर्यंत आणि महाडपासून सावंतवाडीपर्यंत, पुढे बेळगावपर्यंत माझ्याकडे प्रत्येक गोष्टींची छायाचित्रणं आहेत.
राऊतसाहेब, महाराष्ट्रात एक मुद्दा पेटला आहे, हिंदी भाषा सक्तीला विरोध केला जातो आहे. राज ठाकरेंनी विरोध केलेला आहे, काँग्रेसनं विरोध केलेला आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची काय भूमिका आहे?
आज माननीय उद्धव साहेब आपल्या अनेक भूमिका व्यक्त करतील, त्याच्यात ती एक असेल. आम्ही सगळे हिंदी भाषा बोलतोय, मी कालही म्हणालो, आणि उत्तम प्रकारे बोलतो. नरेंद्र मोदी परदेशात जाऊन जे हिंदीमध्ये बोलतात त्यापेक्षा आम्ही उत्तम हिंदी बोलतो. Narendra Modi Cyprus, Croatia, Canada वगैरे देशात हिंदी बोलतात. आम्ही आमच्या देशामध्ये हिंदी बोलतो. दिल्लीमध्ये पार्लमेंटला हिंदी बोलतो उत्तम. आणि दिल्लीतला आमचा जो कारभार आहे सगळा संसदेचा, हा आम्ही हिंदीमध्ये चालवतो. त्याच्यामुळे आम्ही कधी हां, पण मराठी ही आमची मातृभाषा आहे. मराठी या राज्याची राजभाषा आहे. मराठी या राज्यामध्ये पहिला क्रमांकावरच असेल. मराठी बोलणाऱ्यांना इथे प्राधान्य मिळायला पाहिजे नोकरीमध्ये, उद्योग व्यवसायामध्ये, आणि कोणत्याही भाषेची सक्ती करण्याचा कोणी प्रयत्न करू नये.
नाही, पण राऊत साहेब, तुम्हाला असं वाटतंय का की महापालिका निवडणुका समोर आहेत आणि अचानक हा हिंदी भाषा सक्तीचा विषय
सर, सर यहीं से शुरू करेंगे सर.
बघा, हा मत हा मतांचा याच्यामध्ये राजकारण आहे.
समोर येतो, या मुद्द्या आडून काही राजकारण होतंय का?
आम्ही आमच्या पक्षात त्याच्यावर आम्ही चर्चा करतो आहोत. आम्ही नक्की याच्यामध्ये कोण कुठपर्यंत गेला आणि पोहोचला आहे आणि काय आहे याचा अभ्यास चालू आहे. पण आमची निष्ठा ही मराठी राजभाषा मातृभाषेशीच राहील आणि ते असायलाच पाहिजे.
सर, यहीं से शुरू
सर आज
धन्यवाद.
करेंगे sir.
सर आज
बोलिए.
Sir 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 sir
स्थापना दिवस है party का, क्या आज उद्धव ठाकरे संबोधित करने वाले हैं, क्या बात कर सकते हैं?
देखिए, आज पार्टी का उनसठवां स्थापना दिन है. हमारे पार्टी शिवसेना को जो बाला साहब ठाकरे जी ने स्थापन की उनसाठ साल पहले, उनसठ ईयर बैक, ये बहुत बड़ा एक ऐसा एक पल्ला है. किसी भी राजनीतिक पार्टी या संगठन को इतने साल राजनीति में सक्रिय रहना यह अपने आप एक बड़ी अचीवमेंट है.
आज की जो कांग्रेस पार्टी है हमको जूनियर है, भारतीय जनता पार्टी हमसे जूनियर है. बहुत सी पार्टियां हैं जो हमारे बाद राजनीति में आई है, लेकिन शिवसेना को उनसाठ साल हो गए. इस पूरे कार्यकाल में हमारे ऊपर बहुत संकट आए, संकट हमने झेले हैं, घाव झेले हैं, तभी ये पार्टी खड़ी है. अभी भी घाव चल रहे हैं, अमित शाह घाव कर रहे हैं ना वहां से, पार्टी तोड़ो, ये तोड़ो, विधायक तोड़ो, एम पी तोड़ो. ये आप, मेरा आह्वान है, ये आप करते रहिए, लेकिन हम फिर भी जिंदा रहेंगे और आपसे लड़ते रहेंगे.
सर, राज्य में जिस तरीके से
तो सामना में आपने कहा है कि आगे चलते रहेंगे, तो मनसे को भी हम साथ में देखेंगे आने वाले वक्त में सर, कि काफी हद तक मतभेद
नहीं, देखिए, मनसे एक राजनीतिक भूमिका में वो आता है चुनाव में. हमारी पार्टी स्वतंत्र पार्टी है, शिवसेना, ये नाम ही काफी है. तो ऐसे प्रवास में लोग आते जाते रहते हैं ना, आएंगे. बहुत से लोग साथ छोड़कर चले गए, नए लोग मिले, वापस नए लोग आ जाएंगे.
सर, ना वेस्ट बंगाल में, ना कर्नाटक में, ना तमिलनाडु में सर, ना गुजरात में।
सर आसिम मुनीर पाकिस्तान के जो आर्मी जनरल है, वो ट्रम्प से मुलाकात करें, कैसे देखते हैं इस चीज को?
ट्रम्प से मुलाकात नहीं कर रहे, ट्रम्प के साथ खाना खा रहे, डिनर, करेक्ट. जनरल मुनीर, पाकिस्तान का जनरल मुनीर आज प्रेसिडेंट ट्रम्प के साथ व्हाइट हाउस में खाना खा रहा है, उनको खास निमंत्रित किया है. हमें उसके ऊपर मोदी जी की राय क्या है ये हम जानना चाहते हैं, जयशंकर जी की राय क्या है, बीजेपी के राष्ट्रीय अध्यक्ष की राय क्या है और राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के प्रिय मोहनराव भागवत जी की राय क्या है, ये हम जानना चाहते हैं. जो पहलगाम में जो हमारा सिंदूर, हमारे बहनों का सिंदूर जो उजाड़ा गया है, उसका गुनहगार ये जनरल मुनीर है. ये जनरल मुनीर को प्रेसिडेंट ट्रम्प सम्मान देता है व्हाइट हाउस में, उसके साथ डिनर करता है और यहां से अब तक कोई भूमिका स्पष्ट नहीं हुई है हमारे सरकार की. जनरल मुनीर को बुलाते हैं ये लोग, जिसने कश्मीर में दहशत फैलाया है. जो ऑपरेशन सिंदूर किया है ना आपने, ये उनकी वजह से हो रहा है. तो ये बहुत ही हमारे देश के लिए एक शॉकिंग है.
सर, पचास साल पूरे होने वाले हैं।
सर, ट्रम्प अपनी बात से कायम रहे. पैंतीस मिनट की चर्चा के बाद उन्होंने कहा कि मैंने ये वॉर रुकवाई है, ट्रेड वॉर को लेकर, ट्रेड डील को लेकर, और फिर भी विदेश मंत्री इस बात को लेकर कहीं बातचीत नहीं करे, कुछ और चीज को लेकर।
प्रेसिडेंट ट्रम्प कहीं नहीं, देखो, मैं प्रेसिडेंट, जैसे प्रेसिडेंट ट्रम्प बहुत से देश में हस्तक्षेप कर रहा है और सत्ता में बदलाव चाहता है, क्या प्रेसिडेंट ट्रम्प का हिंदुस्तान में यही इरादा है?
मोदी जी का ये अपमान नहीं हुआ sir?
मुझे शंका आती है. Thank you.
Sir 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 please sir sir.
sir, पचास साल पूरे sir, emergency Mamata Banerjee.